नमस्कार, Parivartan twenty four news आपले स्वागत आहे. सोलापुरात जन्ममृत्यू विभागातील गैरव्यवहार उघड, सादिक शेख ची जिल्हा अधिकाऱ्यांकडे धडक तक्रार. सोलापूर शहरात जन्म दाखल्याच्या विविध विषयावर सुरू असलेल्या गैरव्यवहाराविरुद्ध मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दाखल करण्यात आली. त्यावेळी मानव अधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सादिक शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख, शहर संपर्क प्रमुख मीर मोहम्मद खान, पत्रकार नरेश सब्बन उपस्थित होते.
नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने एक जनहिताच्या विषयावर निवेदन देण्यात आलं आहे. त्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे की सोलापूर शहरात जे जनसामान्य नागरिक आहे यांचा खूप मोठा पिळवणूक जन्म व मृत्यू विभाग व त्याचबरोबर विवाह नोंदणी कार्यालयामध्ये होत आहे. कारण ज्या लोकांकडे पंधरा वीस वर्षापूर्वीचे दाखले आहे, जन्म दाखले, त्या जन्म दाखल्यावर मराठीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने लिहून दिलेले दाखले आहेत. ते दाखल्यावर पंधरा वीस वर्षापूर्वी स्कॅनर नव्हता, म्हणून विवाह नोंदणी कार्यालयात, पासपोर्ट ऑफिसमध्ये व अनेक शासकीय कार्यालयामध्ये तुमचा जन्म दाखला स्कॅनर नाही, या जन्म दाखल्यावर स्कॅनर नाही म्हणून ते जन्म दाखले शासकीय कार्यालयात रिजेक्ट करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या अभिलेखमध्ये गेल्यानंतर या जन्म दाखल्याच्या रजिस्टर नोंद नोंदवही विचारणा केल्यानंतर त्या अभिलेखामध्ये असं म्हणण्यात येत आहे की तुमच्या जन्म दाखल्याची नोंद आमच्याकडे फाटलेली आहे, नोंद जे आमच्या रजिस्टरमध्ये आहे ते रजिस्टर घाण झालेलं आहे, तुम्ही तेरा तीन प्रकरण करा, असे उत्तर अभिलेखमध्ये अभिलेख विभागामध्ये मिळत आहे. यामध्ये एक खूप मोठी साखळी सोलापूर शहरमध्ये काम करत आहे. अनेक वकील, अनेक दलाल तेरा तीन प्रकरणामध्ये हजारो रुपये नागरिकांकडून घेत आहे. गेल्या वर्षीचे तेरा तीन प्रकरणचे जे फाईल आहे अजून तहसील कार्यालय, तहसीलदार यांच्याकडे प्रलंबित आहे.
यामुळे अनेक नागरिकांचा खूप मोठा त्रास वाढत आहे. शासकीय कामात, पासपोर्ट ऑफिसच्या कामात ज्या ठिकाणी जन्म दाखले लागत आहे त्या कार्यालयामध्ये स्कॅनरचे जन्म दाखले आणा म्हणून तकादा लावण्यात येत आहे. परंतु आमची आज जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अशी मागणी आहे की महानगरपालिकेच्या अभिलेखामध्ये एक स्वतंत्र वही ठेवा. त्या वहीमध्ये जे पूर्वीचे दाखले आहे जन्मचे, या जन्म दाखल्याची नोंद ठेवा. एक वेगळी रजिस्टर ठेवून त्याच्यावरती तुम्ही सिरियल वाईज एंट्री घ्या आणि या लोकांना तुम्ही हॅरॅसमेंट करू नका. तुम्ही स्वतः त्या दाखल्यावर एक वही ठेवून एंट्री नंबर ठेवून त्या दाखल्याला जे ऑनलाईन प्रणाली आहे त्याच्यावरती तुम्ही स्वतः स्कॅनर करून पाठवून द्या, अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि जे तेरा तीन प्रकरण तुम्ही पाठवून देतात कोर्टामध्ये तहसीलदारकडे, किती एक वर्ष झालेले ते प्रकरण प्रलंबित आहे. यामध्ये सोलापूरकरांची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे, त्यांचा त्रास होत आहे. पासपोर्ट ऑफिसमध्ये देखील हेच पद्धत सुरू आहे. त्यासाठी तात्काळ मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे, तुम्ही स्वतः त्या लोकांची बैठक लावा आणि जे मागणी केलेली आहे, जे पंधरा वीस वर्षापूर्वीचे दाखले आहे जन्मचे, त्याच्यावरती स्वतंत्र तुम्ही एक वही नोंद करा, त्याच्यामध्ये एंट्री घ्या आणि तुम्ही स्वतः अभिलेख अभिलेख जे कार्यालय आहे यांच्याकडून तुम्ही स्कॅनर त्याच्यामध्ये दाखल करा, एक एंट्री त्यामध्ये नंबर घाला, अशी विनंती आम्ही केलेली आहे. जर येणाऱ्या काळात जर या विषयावर शासनाने गांभीर्याने दखल घेतली नाही तर मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आम्ही एक खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन घेणार आहे. आपल्या चॅनलच्या वतीने आम्ही सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.